नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण शिक्षक भरतीची अपडेट पाहणार आहोत. बघा, तुम्हाला माहीतच आहे, पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती चालू आहे. त्या संदर्भात फक्त आता मुलाखतसह राऊंडची सगळ्यांना वा आतुरता आहे किंवा सगळेजण त्या मुलाखत राऊंडची वाट पाहत आहेत. तर बघा, मुलाखत राऊंडला थोडा उशीर होत आहे हे मान्य आहे. आज नाहीतर उद्या मुलाखत सह राऊंडची जी लिस्ट आहे ते लागणारच आहे. पण त्याची वाट बघत बसण्यापेक्षा आपण काय करायचं आहे, मुलाखतीची तयारी कशा प्रकारे करायची हे पाहायचं आहे. जरी सगळे म्हणत असतील की संस्थेमध्ये पैसे घेऊनच मुलाखतीची मुलाखत घेतली जाते किंवा पैशाच्या आधारावरच तुम्हाला शाळेमध्ये जॉईनिंग दिली जाते, असे जरी असले तर काही अशा संस्था आहेत जे विद्यार्थ्याची क्वालिटी किंवा जे पात्र आहेत, जे शिक्षक होण्यास पात्र आहे असे शिक्षक ते आपल्या संस्थेमध्ये घेतात. कारण त्यांच्या भविष्याचाही किंवा त्यांच्या संस्थेच्या भविष्याचाही प्रश्न त्यांच्यासमोर उभा असतो. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा विचार न करता आपल्याला काय करायचं आहे की मुलाखतीसाठी कशा प्रकारे ड्रेसिंग किंवा कशा प्रकारे तयारी असली पाहिजे ह्या सर्व गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ऐन टायमाला जेव्हा मुलाखतीसह लिस्ट लागेल आणि अचानक जेव्हा भरतीची लिस्ट बाहेर आली त्यावेळेस आपली गडबड होते की आपण कोणती तयारी करावी. त्यामुळं काय करायचं आहे की तुम्ही सर्व सारासार विचार करून आधी आपल्याला तयारीत राहायचं आहे. लिस्ट आज लागू किंवा उद्या लागू, पण तयारी असणं हे गरजेचं आहे. शिक्षक भरतीमध्ये अशा विविध गोष्टीचं आज बोलण्याला उधाण आलेलं आहे की बाबा असं झालं, तसं झालं, हे असं होणार आहे किंवा भरतीमध्ये पैसे घेतले जातील, त्यामुळे तयारी काय करायची आहे. पण काही अशी संस्था आहे जे तुमच्या मुलाखतीवर आधारित किंवा तुमच्या ज्ञानावर आधारित तुमची निवड करतात आणि त्या आधारेच तुम्हाला जॉईनिंग देतात. त्यासाठी तुम्हाला त्याची तयारी करणं हे आवश्यक आहे. बघा, ही भरती प्रक्रिया आहे वेळेवर पूर्ण न झाल्यामुळे बरेच शिक्षक सेवकांच्या नोकरी सुरू करण्यासाठी किंवा पगार मिळवण्यासाठी प्रतीक्षा करावी लागत असली तरी अनेक वेळा उमेदवारांना त्यांच्या स्थानापासून दूरच्या भागातसुद्धा नियुक्ती दिल्याचे त्यांना स्थानिक आणि प्रवासाच्या अडचणीचा सामनासुद्धा त्यांना करावा लागतो. तसेच काही वेळा भरती प्रक्रिया संपल्यानंतर प्रशिक्षणाच्या गुणवत्तेवर आणि कार्यप्रणालीवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण होताना आपल्याला दिसतात. हे सर्व मुद्दे सोडवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पोर्टलच्या कार्यप्रणालीत सुधारणा करण्यासाठी आवश्यक आहे आणि शिक्षण सेवकांना अधिक सहकार्य आणि सहाय्यक मिळवून देणे गरजेचं आहे. बघा, या भरतीमध्ये जे शिक्षण सेवक म्हणून लागलेले आहेत, म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये जे लागलेले आहेत, त्यांच्या काही अडचणी आहेत, त्या अडचणीसुद्धा दूर करण्यासाठी पवित्र पोर्टल काम करेल किंवा आपल्याला त्यासाठी कार्य करायचं आहे किंवा पवित्र पोर्टलद्वारे किंवा कार्यप्रणालीत काही सुधारणा करायच्यासुद्धा आपल्याला गरज आहे. हे सर्व गोष्टी आपण पाहणारच आहोत, पण तत्पूर्वी मुलाखतीची तयारी करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे आणि त्याची तयारी पूर्ण करून आपण मुलाखतीच्या लिस्टची वाट बघितली पाहिजे.
बघा, शिक्षक भरतीमध्ये हाही मुद्दा आता कालपासून आलेला आहे की बघा, सिंधुदुर्गमध्ये एक विशेष बैठक झालेली आहे आपल्या केसरकर सरांची. त्यामध्ये त्यांनी सांगितलं किंवा तिकडल्या ज्या भागातल्या आहे, कोकण साईडच्या भागातल्या ज्या शिक्षक सेवकांनी किंवा शिक्षक होण्यासाठी पात्र असलेल्या विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली होती की आम्हाला आमच्या स्थानिकमध्ये नोकरी द्या किंवा बी एड डी एड धारकांना आम्हाला इथेच नोकरी द्या. सिंधुदुर्गमध्ये त्या आधारित काही विशेष बैठक झालेली आहे. तोही मुद्दा सध्या सोशल मीडियावर चांगलाच प्रसिद्ध झालेला आहे. तर याचाही सारासार विचार करता आपण काय करायचं आहे, जे काही निर्णय घेतील केसरकर ते सगळ्यांच्या बाबतीत असतील. जर त्यांना सिंधुदुर्गमध्ये स्थानिक लोकांना त्यांनी जरी तिथं जॉईनिंग दिली असेल तर बाकीचेही काही तेव्हा शांत बसणार नाही, तेव्हाही सगळे तो मुद्दा उठून धरतील आणि त्याचा काही ना काही परिणाम होईल हे तेही जाणून आहेत. त्यामुळं त्या स सगळ्या गोष्टीचा विचार जास्त प्रमाणात न करता आपण सध्या आपल्याला काय करायचं आहे ते ठरवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला तयारी चालू ठेवायची आहे.